महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या वतीने गुणवंत अधिकारी कर्मचारी यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येतं. पंचायत राज आणि ग्रामविकास विभाग यांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण गुणवंत अधिकारी कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. पंचायत राज विभागाच्या वतीने दोन हजार बावीस दोन हजार तेवीस सालातील पुरस्कार यांचे वितरण मुंबईतील मंत्रालय समोर असलेल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित केला होता. या सोहळ्यात राज्याचे राज्यपाल श्री राधाकृष्णन आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कोकण आयुक्त कार्यालयातील ग्रामपंचायत विभागात सेवेत असलेल्या विस्तार अधिकारी हर्षला संजय पाटील यांना दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा यशवंतराव चव्हाण गुणवंत अधिकारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळी राज्याचे ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ डवले तसेच कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी हे उपस्थित होते. कोकण आयुक्त कार्यालयातील विस्तार गुणवंत कामगार पुरस्कार हर्षला पाटील यांनी पती ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय पाटील यांच्यासह स्वीकारले. Bureau report, Karjat live.